नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सध्या पावसाळा चालू आहे आणि त्यामुळे मुलांची फरमाईश आहे आज मम्मी भजे कर, वातावरण खूप मस्त थंड आहे आणि भजे म्हटलं तर सर्वांनाच एका प्रकारची भजी आवडत नाही. कुणाला कांद्याची भजी आवडतात तर कुणाला बटाट्याची भजी आवडतात आणि स्पेशली मला तर मिरचीची भजी आवडतात. तर आज इथे मी 3 प्रकारची भजी बनवणार आहे. तर ती कशी बनवायची तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. तर आपण आता सुरुवातीला कांदा भजी बनवतोय. तर त्यासाठी इथे मी एक बाऊल घेतलाय, त्यामध्ये 1 कप बेसन पीठ आता टाकून घेतलंय. बेसन पीठ टाकल्यानंतर त्यामध्ये लगेच आता पाव चमचा तिखट मिरची पावडर आहे ती घालायची आहे. त्याचबरोबर आता इथे अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. तर ही तिखट नसते पण कलर छान येतो. त्याचबरोबर अर्धा चमचा आता इथे मी ओवा घेतलाय, तो हातावर थोडासा क्रश करून घालायचा, त्यामुळे त्याचा स्वाद चांगला उतरतो. तर त्याचबरोबर आता इथे मी अर्धा चमचा जिरे घेतले, ते सुद्धा आता पिठामध्ये टाकून घेतले. आता त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालूया. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर चमच्याने सर्व असं पाणी न घालता पहिलं सुक्कंच असं मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे ते व्यवस्थित असं मिक्स होतं. तर इथे मी आता 2 कांदे असे बारीक कापून घेतले, ते घालायचे. तर इथे आपण कांद्याचे गोल भजे बनवतोय, त्यासाठी मी इथे असा बारीक कांदा कापून घेतलाय. तर कांदा घातल्यानंतर सर्व असं हाताने व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे भज्यांचे बॅटर आहे ते बनवून घ्यायचं. तर एकदम असं जास्त पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालूनच हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर कांद्याचे गोल भजे काढताना पीठ असं खूप आपल्याला पातळसुद्धा नाही पाहिजे आणि एकदम घट्टसुद्धा नाही ठेवायचं, कारण खूप पातळ केलं तर ते सोडताना व्यवस्थित आपल्याला सोडता येत नाही आणि घट्ट ठेवलं तर मग ते भजे आतमधून एकदम असे गच्च होतात. तर मला इथे थोडंसं पीठ कमी वाटत होतं म्हणून मी अजून थोडं पीठ टाकून घेतलं. तर त्यामध्ये आता कोथिंबीर घालायची आहे भरपूर आणि परत थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ना हाताने 3-4 मिनिट तरी व्यवस्थित असं फेटून घ्यायचं, त्यामुळे पीठ चांगलं असं हलकं होतं आणि भजेसुद्धा मस्त होतात. तर इथे मी कढईमध्ये तेलसुद्धा गॅसवरती तापत ठेवले, तेल पण चांगलं तापले आता. तर आता हे भज्यांचं जे बॅटर आपण बनवले त्यामध्ये पाव चमचा सोडा घालायचा आहे. तर इथे मी पाव चमचा खायचा सोडा घेतलाय, तो घालायचा, त्यामुळे भजे एकदम मस्त असे आतमधून मऊ लुसलुशीत होतात आणि असे गच्च वगैरे होत नाही, मस्त असे फुलून येतात. तर सोडा एकदम असं तळायच्या टायमालाच घालायचा आहे, पहिलाच नाही घालायचा. आता सोडा व्यवस्थित मिक्स केला आहे, इकडं तेलसुद्धा आपलं चांगलं तापलंय. लगेचच आता भजे सोडून घेऊया. तर अशा हाताच्या साहाय्याने छोटे छोटे असे भजे तेलामध्ये सोडून घ्यायचे. काढताना खूप असे मोठे नाही काढायचे, कारण ते तेलामध्ये टाकल्यावरती फुलतात व्यवस्थित. तर तेल चांगलं तापल्यानंतर गॅस थोडा स्लो करायचा, एकदम फास्ट नाही ठेवायचा आहे, नाहीतर भजे लगेचच असे लालसर होतात, व्यवस्थित आतमधून तळले जात नाही.
तर तेल तापल्यानंतर इथे पहा मी असा गॅस मिडियम करून घेतला आहे जरा आणि मग सगळे असे भजे सोडून घ्यायचे. तर इथे मी कढईमध्ये जेवढे बसतील भजे तेवढे असे सोडून घेतले. तर लगेचच असं भज्यांना हलवायला झाऱ्या वगैरे लावायचं नाही, थोडेसे असे भजे वर फुलून आले नंतरच झाऱ्या लावायचा, म्हणजे असे सुकले पाहिजेत वरून. झाऱ्याने उलटपुलट करून आता भजे चांगला लाल कलर येईपर्यंत चांगले तळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असे भजे टम्म फुगलेत, छान झालेत आणि कलरसुद्धा छान आलाय. तर आता ते काढून घेऊया. तर काढताना व्यवस्थित असं तेल निथळून घ्यायचं. तर काढण्यासाठी इथे मी डिशमध्ये टिश्यू पेपरसुद्धा टाकलाय. थोडंसं तेल असेल तर ते निघून जातं टिश्यू पेपरला, पण हे भजे तेलकट होतच नाहीत, खूप असे मस्त होतात. एकदा नक्की करून बघा. आणि आतमध्ये ना एकदम मस्त असे मऊ लुसलुशीत होतात आणि बाहेरून असे क्रंची असतात. तर इथे आपली कांदा भजी तयार आहे. आता लगेचच मिरचीची भजी बनवून घेऊया. तर मिरचीची भजी बनवण्यासाठी इथे मी या अशा मिरच्या घेतल्यात. तर सध्या मार्केटमध्ये अशा मिरच्या भरपूर येतात ते. तर प्रत्येक मिरचीला अशा मधोमध चीर देऊन घ्यायची. तर बाकीच्या मिरच्यांना मी देऊन घेतल्यात. हेच तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी इथे मी 3-4 मिरच्या अशाच ठेवल्या होत्या. तर यांनासुद्धा आता अशी चीर देऊन घेते सुरीने. तर मिरच्यांना चीर दिल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मीठ वगैरे भरायची काहीच गरज नाही. ते अशा थोड्याशा तेलामध्ये तळून घ्यायच्या आणि यामध्ये असं जास्त खटपटसुद्धा नाही. प्रत्येक मिरचीमध्ये मीठ भरत बसा वगैरे असं काहीच करावं लागत नाही. सगळ्या मिरच्या एकसोबतच असं तेलामध्ये गरम करून घ्यायच्या, तळून घ्यायच्या. तर तळलेल्या मिरच्या त्या अशा डिशमध्ये काढून घ्यायच्या आणि त्यावरती लगेच असं थोडं मीठ टाकून घ्यायचं आणि सर्व मिरच्यांना असं चोळून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, प्रत्येक मिरचीमध्ये आपल्याला मीठ भरत बसायची काहीच गरज पडत नाही. तर इथे आपल्या मिरच्या आता रेडी आहे. तर त्यासाठी लागणारं पीठ आहे ते तयार करूया. त्यासाठी इथे बाउलमध्ये मी आता अर्धी वाटी बेसन पीठ घेतले आणि मिरच्या कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये आता 1-2 चमचे ना तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ घातलं, त्यामध्ये आता पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. आता पिठामध्ये मीठ टाकताना थोडंच घालायचं आहे, कारण आपण मिरचीला मीठ चोळलेलं आहे. आता त्यामध्ये चिमूटभर आहे ना खायचा सोडा घालायचा आहे. त्यामुळे पण मिरच्या मस्त अशा फुलून येतात आणि एकदम कुरकुरीत होतात. आता हे सर्व साहित्य घातल्यावरती व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आता पाणी घालून थोडंसं असं दाटसर बॅटर तयार करून घ्यायचं, कारण खूप असं पातळ बॅटर नाही करायचं आहे, नाही तर मग आपण त्यामध्ये मिरची बुडवली तर तळताना मिरचीला पिठाचं कोटिंग चढणार नाही. म्हणून हे बॅटर बनवताना आहे ना खूप असं पातळ नाही करायचं आहे. चमच्याने व्यवस्थित असं 2-3 मिनिट व्यवस्थित असं फेटून द्यायचं, म्हणजे ते असं हलकं होतं. तर इथे तुम्ही बघू शकता पिठाची कन्सिस्टन्सी, असंच पीठ पाहिजे मिरचीसाठी, खूप पातळ नाही. तर इथे तेलसुद्धा चांगलं तापले. आता लगेचच मिरचीची भजी आहेत ते तळून घेऊया. तर मिरचीचा देठ धरून पिठामध्ये व्यवस्थित अशी मिरची घोळवून घ्यायची आहे आणि नंतर तेलामध्ये सोडायची आहे. त्यामुळे मिरचीला व्यवस्थित असं सर्व बाजूने पीठ लागलं जातं.
तर इथे मी आता कढईमध्ये बसतील तेवढ्या अशा मिरच्या सर्वच तेलामध्ये सोडून घेते. तर इथे 8-9 मिरच्या मी तेलामध्ये व्यवस्थित सोडून घेतल्यात. त्या लगेच अशा हलवायच्या नाही, वरून थोड्या सुकल्या की मग झाऱ्याने अशा उलटपुलट करून घ्यायच्या. वा, मस्त आलेत बा, इथे किती मस्त अशा फुलून आल्यात मिरच्या. आता दोन्ही साईडनी लाल कलर येईपर्यंत चांगले तळून घेतलेत मी. तर अशा पद्धतीचे मिरचीचे भजे तुम्ही नक्की करून बघा. तर बिलकुल अशा तिखट लागत नाही, आपण पहिल्याच तळून घेतल्यामुळे मस्त कुरकुरीत तयार होतात आणि टेस्टला सुद्धा खूप छान लागतात. तर इथे आपले आता मिरचीचे भजे तयार आहेत. लगेचच आता बटाट्याचे भजे करून घेऊया. तर बटाट्याचे भजे बनवण्यासाठी इथे मी 2 बटाट्याचे असे स्लाइस करून घेतलेत. तर हे मी सुरीने वगैरे नाही केलेले, जे आपली पोटॅटो स्लायसर असतं त्यानेच करून घेतलेत. त्यामुळे मस्त असे पातळ होतात. तर असं पोटॅटो स्लायसर तर सर्वांकडेच असतं, त्याने पाणी झटपट होतं, आपला वेळसुद्धा वाचतो. सुरीने तरी थोडेफार जाड वगैरे होतात. तर इथे मी आता एक बाऊल घेतला आहे, त्यामध्ये 1 कप बेसन पीठ टाकून घेतलं आहे पहिलं. तर सुरुवातीला मी इथे 1 कप बेसन पीठ टाकून घेतले, त्यामध्ये अजून आता अर्धी वाटी बेसन पीठ टाकले. तर बेसन पीठ टाकल्यानंतर 2-3 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, त्यामुळे बटाट्याचे भजे एकदम मस्त असे कुरकुरीत होतात. तर इथे आता तांदळाचं पीठ टाकल्यानंतर बाकीचं साहित्य घालायचं आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा तिखट मिरची पावडर, अर्धा चमचा ओवा घेतला इथे मी, तो आता असा क्रश करून टाकते. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि सर्व साहित्य आता चमच्याने व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर कधीही पिठाचं बॅटर तयार करताना एकदम पाणी नाही टाकायचं, त्यामुळे काय होतं जास्त गुठळ्या होतात पिठाच्या. तर असं थोडं थोडं पाणी टाकूनच मिक्स करायचं. तर इथे मी थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित पिठाचं बॅटर तयार करून घेतले. तर असं हाताने व्यवस्थित पीठ फेटून घ्यायचं, त्यामुळे त्यामध्ये हवा भरली जाते आणि भजे जेव्हा आपण करतो ती व्यवस्थित अशी कुरकुरीत होतात. तर इथे बटाट्याच्या भज्यांमध्ये आपल्याला सोडा वगैरे काहीच घालणार नाही मी, तरीसुद्धा बघा तुम्ही नंतर भजे एकदम टम्म फुगतात आणि कुरकुरीत होतात. तर इथे बघा पिठाची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, खूप घट्ट नाही आणि पातळसुद्धा नाही. तर आता इकडे कढईमध्ये तेलसुद्धा तापत ठेवलं होतं, ते चांगलं गरम झाले. लगेचच बटाट्याचे भजे करून घेऊया. तर थोडे बटाट्याचे स्लाइस मी आता पिठामध्ये टाकून घेतलेत, ते असं पिठामध्ये बुडवायचं व्यवस्थित आणि कढईमध्ये सोडून घ्यायचं. तर असंच पीठ पाहिजे आपल्याला, नाहीतर मग बटाट्याला त्याचं कोटिंग चढत नाही, त्यामुळे एवढंच पातळ ठेवायचं, यापेक्षा पातळ बिलकुल ठेवायचं नाही. तर असं एक एक करून आता कढईमध्ये खूप दाटे होणार नाही एवढे असे बटाट्याचे भजे सोडून घ्यायचे. तर इथे मी 6-7 भजे असे सोडून घेतले.
तर ते लगेचच आपल्याला झाऱ्याने हलवायचे नाही, थोडेसे वरून सुकले नंतरच त्यांना असं झारा लावायचा आहे. तर एका बाजूने सुकलेत थोडे, त्यामुळे मी आता हे पलटी करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता पलटी केले तर बघा भजे एकदम असे टम्म फुगलेत आणि सर्व बटाट्यांना पिठाचं कोटिंगसुद्धा व्यवस्थित चढले. तर हे सुद्धा आपल्याला उलटपुलट करून चांगला लाल कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे माझे बटाटे थोडे मीडियम आकाराचेच होते, पण तुम्हाला जर बटाटा भजी बनवायचे असतील तर थोडे असे मोठेच बटाटे घ्यायचे. मी पण नेहमी असे मोठेच बटाटे घेते, पण आता अचानक असं आमचं भजे करायचं ठरलं पाऊस असल्यामुळे, त्यामुळे जे घरात बटाटे होते तेच मी असे घेतलेत भजे करण्यासाठी. पण तुम्ही जर खास असे बटाटे भज्यांची पार्टी करत असाल तर थोडे मोठेच बटाटे असे निवडायचे, त्यामुळे काय होतं भजेसुद्धा असे मस्त मोठे होतात. तर इथे आता बटाटे भज्यांची मी दुसरी बॅचसुद्धा सोडून घेतली आहे, ती पण चांगली तळून घेऊया. तर इथे आपली मिरचीचे भजे, कांद्याचे गोल भजे, त्याचबरोबर बटाटा भजे तयार आहे. त्यासोबत खाण्यासाठी इथे मी पुदिना कोथिंबीरची हिरवी चटणी बनवली आहे, त्यासोबत लाल चटणीसुद्धा बनवली जी वडापावसाठी आपण नेहमीच बनवतो, आणि सोबत पावसुद्धा ठेवलेत. तर इथे आज आमची मस्त भजीपाव पार्टी चालू आहे. तुम्हीसुद्धा असे छान भजे बनवा, पार्टी करा आणि पावसाळ्याची मजा घ्या. तर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बाजूची बेलसुद्धा दाबा, त्यामुळे तुम्हाला आमचे सर्वच येणारे नवीन व्हिडिओ लगेचच पाहायला भेटतील. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.